नमस्कार मित्रांनो, सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील स्वराज करिअर अकॅडमीमध्ये आहे. याच अकॅडमीतील काही तरुण आहेत जे नुकतेच मिलिटरीमध्ये भरती झाले, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तो किती दिवस प्रॅक्टिस केलं, तुझं गाव कोणतं, नाव वगैरे काय?
प्रथम मी मूळचा राहणारा सातारा जिल्हा आणि दहिवडी गाव माझं.
बर.
आणि सातारा म्हणल्यावर तुम्हाला माहितीच आहे की सातारचे जास्त करून इंडियन आर्मीमध्ये जाणार आहेत आणि जे इंडियन आर्मीचे जे प्रत्येक सोल्जर हा वाघ आहे, ठीक आहे. तर हा वाघ घडवण्याचं काम हे सातारा जिल्ह्यात आणि स्वराज करिअर अकॅडमीत हे केलेलं आहे आणि त्यातूनच मी एक आहे. आणि म्हणजे सरांनी आमच्याबद्दल एवढं योगदान घेतलं आहे आणि दिलेलं आहे, ठीक आहे, की एवढी मेहनत करून घेतलेली आहे की भरती होणं हे आमच्यासाठी शक्य नाही, असं होणारच नाही, ठीक आहे. तर याच्या पाठीमागं सरांचं भरपूर हे आहे.
ओके.
आणि आणि मी फक्त म्हणजे 4 ते 5 महिने सराव केलेला आहे आणि ते पण सरांच्या हाताखाली असल्यामुळं एवढा कालावधी फक्त लागलेला आहे.
तुझी कुठे निवड झाली? ओके.
ठीक आहे. आणि सरांची जी फिजिकल घेण्याची पद्धत आहे सगळ्यात म्हणजे डिफरंट आहे. त्यांचं जे डोक्यात आलं तर ते मध्यरात्री सुद्धा पळवतात. तर अशा प्रकारे त्यांनी म्हणजे फिजिकल पोरांच्याकडून करून घेतलेलं आहे आणि याच्यामुळं पोरं पटपट भरती व्हायला लागलेले आहेत. तर सगळ्यात जास्त रिझल्ट म्हणजे आता मला बघायला भेटतोय तो स्वराज अकॅडमीचा.
तुझं आई वडील वगैरे काय करतात? आई वडिलांचं स्वप्न पूर्ण ओके.
माझे आई वडील शेतकरी आहेत. हा.
ज्या दिवशी तू भरती झाला ते कळलं, त्यांना काय वाटलं किंवा काय त्यांच्या भावना होत्या?
आणि मी ज्यावेळेस भरती झालो तेव्हा त्यांना असं अश्रू त्यांच्या डोळ्यात असं म्हणजे हे होत नव्हते.
मावत.
हा, आणि त्यांना म्हणजे खूप असं आनंद झालता आणि बाकीचं.
आनंद. ओके, तू कुठं भरती झालाय, तुझं ट्रेनिंग कधी आहे वगैरे काय गोष्टी?
मी कोल्हापूरमध्ये भरती झालो.
हम्म.
Indian army.
Okay. अजूनही आपल्यासोबत तरुण आहेत. दादा, तुझं नाव, गाव, तू कुठून आलाय वगैरे काय?
मी दैवडीपासून इथे 7 किलोमीटर आमचे शेवरी गाव आहे, शेवरीमधील राहणारा.
तुझं नाव काय, तुझं शिक्षण किती झालं?
माझे नाव माळवदे शिवम लाल असो.
हम्म.
मी SY मधूनच भरती झालो.
तुझं आत्ता वय किती आहे?
माझं आत्ता वय 20 चालू आहे मला.
बर, किती भरती दिल त्या, किती काय?
माझी पहिलीच भरती. मी आता थर्ड NCC पूर्ण केली, 3 इयर कंप्लीट झाले, C certificate होतं माझ्याकडे. त्यानंतर मी SY ला भरती झालो.
ओके.
माझे आई वडील मेंढपाळ आहेत.
मग काय स्वराज अकॅडमी मध्ये कसं ट्रेनिंग झालं, काय फायदा झाला अकॅडमीचा तुला?
फिजिकल साठी आम्ही स्वराज अकॅडमीत येत होतो. पेपर झाल्यानंतर, पेपर क्वालिफाय झाल्यानंतर इथं फिजिकल साठी येत होतो अकॅडमीत. मुलांमध्ये कॉम्पिटिशन साठी इथं या आमचं फिजिकल असं म्हणजे घरी पण करत होतो, पण त्यापेक्षा वेगळ्या पोरांमध्ये फिजिकल वेगळ्या प्रकारे होतं. त्यामुळे इथं आम्ही अकॅडमीत येत होतो कॉम्पिटिशन साठी. सरांनी फिजिकल घेतलं आमचं. आम्ही दोघं येत होतो एका गावावरून, आपण शेवरीचाच आहे. आणि दोघंही येत होतो, दोघंही सिलेक्ट झालो, भरती झालो. उडीसा डबल एअर डिफेन्स ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग केलं आम्ही. आणि कोल्हापूरमध्येच भरती दिलेली सोबत सगळ्यांनी.
तुझे आई वडील मेंढपाळ आणि शेती व्यवसाय करतात.
हा, शेती व्यवसाय.
काय काय वाटतं त्यांचं, काय तू नोकरी लागल्यामुळे त्यांचं काय स्वप्न कसं पूर्ण झालं वगैरे, काय त्यांचं मत काय आलं पुन्हा नोकरी लागल्यानंतर?
त्यांनी आता जास्त विचारच करत नाही ते आता मी भरती झाल्यापासून.
आनंदात आहेत का?
आनंदात आहेत.
ओके. दादा, तुझं नाव काय, तुम्ही कुठून आलाय वगैरे?
मी आणि हा एकाच गावचा आहे. मी शेवरीच आहे. माझं नाव गौरव हनुमान चव्हाण. मी सरांकडे 2-3 महिने येत होतो फिजिकलसाठी. सरांनी ते चांगल्या प्रकारे घेतले. मी तसं प्रॅक्टिस आधीपासूनच करत होतो. आणि मी माझी पहिलीच भरती होती.
किती भरती वगैरे केलं काय आधी? पहिलीच भरती.
मी NCC पूर्ण केलेली. NCC certificate होतं माझ्याकडं. आणि सरांकडे चांगल्या प्रकारे सरांनी माझं फिजिकल घेतलं. सर्वांचंच घेतलं आमच्या सरांनी, त्यामुळे एवढे झाले. सरांनी चांगल्या प्रकारे घेतले, सरकार सहकार्य केलं आम्हाला. आणि कोल्हापूरला झालो भरती.
किती वर्ष, किती दिवस तू अकॅडमी ग्राउंड वगैरे केलं किंवा काय?
मी फक्त 2 महिने केलेलं सरांना.
बरं, आई वडील काय करतात किंवा घरचे काय?
आई वडील शेती करतात माझे. आणि मी नागपूरला ट्रेनिंग पूर्ण केलं गार्ड रेजिमेंटमध्ये. आणि माझं पहिलं पोस्टिंग जम्मूला आहे.
ओके. तुम्ही कुठून आलाय काय?
मी आहे धाराशिव जिल्ह्याचा. धाराशिवला. तिथनं मी इथं लावलेली अकॅडमी दहिवडी, सत्तावडीमध्ये.
या अकॅडमीची माहिती कुठून मिळाली? कारण धाराशिव इथनं 400-500 किलोमीटर सोलापूरच्या पुढे आहे अगदी.
इंस्टाग्राममध्ये भेटलेली मी.
बरं, किती दिवसापूर्वी बघितली?
आता बघा, लगभग मी अकॅडमी जॉईन केली होती, अकॅडमी जॉईन केली होती ट्रेनिंग व्हायच्या अगोदर. त्या अकॅडमी नंतर म्हणजे अकॅडमीमध्ये 2 ते 3 महिने राहिलेलो मी. त्यामध्ये सरांनी खूप मेहनत करून घेतली आमच्याकडनं. सरांची.
PT घ्यायची पद्धतच वेगळी. त्यामुळं मला असं असं झालं की नशीबच की
तिथल्या पीटीत आणि ज्यावेळेस तुमचं ट्रेनिंग होतं इथं काय कसं वाटलं तिथं?
जे ट्रेनिंग हो, सरांनी एवढे हार्ड करून घेतली की PT training पण आम्हाला हार्ड येईल ना तेवढी, एवढी हार्ड PT physical व्हायचं.
कारण ट्रेनिंग हार्डच असतं.
आणि माझं नशीब एवढं चांगलं की मी पहिल्या भरतीमध्ये मला सरांनी यश मिळवून दिले स्वराज अकॅडमीमुळं. आणि घरची पण सगळी खुश आहेत, सगळे आनंदी आहेत. हे स्वराज अकॅडमी.
तुझं शिक्षण वगैरे किती, वय कितव्या वर्षी भरती झालाय?
मी 12वी नंतर फॉर्म भरला होता, 12वी नंतर भरती झालो. आता सध्या माझं फर्स्ट इयर चालू आहे.
ओके. अगदी तुला 19व्या वर्षी हे यश मिळालंय.
हो.
काय वाटतंय गावाकडली लोक काय म्हणाले? अगदी तुमचा तसं दुष्काळी म्हणजे पाऊस कमी असतो तुमच्या भागात, काय वाटतं?
सगळेच आनंद. हो, पाऊस कमी असतो आमच्या. पाऊस कमी असतो, बरी जरा परिस्थिती वाईट होती. सरांनी जे यश मिळवून दिले ते लयच हे झाले.
आई वडील काय शेती?
आई वडील, हो, आई वडील शेती करतात. आता काय बाकी सगळे घरची खुश आहेत.
ओके. तुम्ही कुठून?
मी इथलाच आहे, माण तालुक्याचा, इंजवा माझं गाव आहे आणि माझं नाव आशिष आहे. मी भरती होण्यापूर्वी एक महिनाभर म्हणजे सर आमच्या इथलं आमच्या गावचे होते 5-6 जण, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे सरांची माझी ओळख झाली. सरांबद्दल बोलायचं झालं तर 2003 पासून सर BSF commander राहिले आणि त्यांचेच भाऊ अनिल सर ते पण CRPF commander आहेत. त्यांनी पण आम्हाला जे त्यांनी आमच्यासाठी जे केलंय ते खूप लाख मोलाचं आहे. कारण जे इथं जे करून घेतलं तेच तिथं होतं, त्यामुळं ट्रेनिंग पण चांगल्याने गेलं, त्यामुळं भारी.
ओके. आता इंजबाव म्हणलं की इंजबाव संभुखेड तुमच्या गावातले बरेच जण रंग कामगार आहेत.
हा, पेंटर आहेत.
आणि पाणीच नाही तुमच्या तसं भागात, नाही पावसावर अगदी शेती आहे.
हा, एकदम
कसं वाटतं? मी स्वतः फिरलोय त्या भागात, हवलदारवाडी संभुखेड त्या भागात पाणी नाही. काय वाटतं की अगदी तसं आता तुला मुंबईला जायची गरज पडली नाही, डायरेक्ट आता तू सरकारी नोकरी मिळवली.
आता गाव तसं म्हणलं तर पेंटर्स गाव म्हणूनच ओळखलं जातं.
बरोबर.
आणि एकदम साताऱ्यातला एकदम शेवटचं हा, शेवट टोक आहे.
कारकिलच्या शेजारचं.
दुष्काळ म्हणजे पाणी नाही असं म्हणलं तसं, त्यामुळे घरल्यांचं एक स्वप्न होतं की आपण पहिल्यापासून दगडात राहिलोय, आपलं पोरांचं पण आयुष्य असं दगडात जाते काय, पण सरांच्या सहवासानं आणि असं मित्रपरिवारामुळं ते यश साधण्यात मला.
तुम्ही कितवी भरती दिली किंवा अकॅडमी किती दिवस लावली किंवा NCC मिळवली का, किंवा शिक्षण काय झालं एकंदरीत?
माझं शिक्षण झालं तर 12वी.
कुठं झालं?
12वी झालं दहिवडी कॉलेज दहिवडीला. त्यानंतर मी FY ला घेतलेलं BCA ला अकलूज कॉलेजला. त्यानंतर असं एरो निघाल्यानंतर फॉर्म भरला मी आणि मग जे थोडं थोडं प्रॅक्टिस करत गेलो, घरीच करत होतो, पण घरी कसं स्वतःच मनाला आपण किती मजबूत केलं तरी होतच होते, त्यामुळे काय इम्प्रुव्हमेंट एवढी होत नव्हती.
चुका
त्यानंतर मग सरांच्या सहवासात आलो एक महिना 15 दिवस. त्यानंतर मग जसं जसं दिवस जाते जसं आमचा 23 जणांचा ट्रुप होता त्यावेळेस सरांनी हा, सरांनी एक बॅच तयार केली.
बॅच तयार
पहिली 5 4 होती, थोडं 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 जसं थेंबे थेंबे तळे साचले तसं एक तळ वाढत गेलं.
मार्क
आणि जे 23 जण होते त्यापैकी 23च्या 23 जण आज आपली देशासाठी सेवेत रुजू झाले.
ओके.
हा, हे सगळं सरांनी केलं.
तुम्हाला कितव्या वर्षी यश मिळालं?
ही मी फर्स्ट टाइमच ट्राय केलता. फर्स्ट टाइम रिटर्न निघाल्यानंतर मग ग्राउंडसाठी सांगा.
ओके. ज्यावेळेस आता तुमचा निकाल ऑनलाईन होता त्यावेळेस तुम्ही कुठं होता, म्हणजे निकाल बघताना किंवा
हा, निकाल बघताना मी
काय किस्सा, काय आठवण वगैरे?
मी होतो रानात होतो, रानातनं घरी आलो. घरी आल्या हा, असं म्हणजे ऑनलाईन येतच की आज लागणार उद्या लागणार, नुसती असं धडकन तेज झालती.
म्हणजे फोन आलता का कोणाचा मित्राचा वगैरे? का आज निकाल आहे. हम्म, हम्म,
त्यानंतर घरी आलो, 4 वाजले होत्या संध्याकाळच्या.
हम्म. बर.
4 वाजता आलो घरी, माझा फोन झाला स्विच ऑफ.
हम्म,
नंतर असं स्विच ऑफ ही चार्जिंग लाईट पण नाही त्यावेळेस, अशी सिच्युएशन झाली. सगळी घरात बसलेली अशी गोल्ड करून, आता काय होतं काय माहित.
हम्म, हम्म.
आणि अशी धडकन एवढी तेज झाली काय माहित. पण शेजारचाच भाऊ होता, त्याच्या मोबाईलवर ऑनलाईन आपले बघितला.
निकाल बघितला. हा.
पहिल्यांदा ज्यावेळेस असं हा डाउनलोड झाला, असं डोळं लय भरून आलं की होतंय का नाही एवढं.
हा, डाउनलोडिंग करत आहे. हा.
घासलेली 7 महिने पूर्ण प्रवास झालता 7 महिन्याचा रिटर्न पासून.
हम्म. म्हणजे तिकडे सोडलेलं का बीसीए?
हा, बीसीए मी गॅपच घेतला म्हणलं एक.
हम्म. एक वर्ष गॅपच.
हा, सरांनी विश्वास टाकलेला, म्हणलं एकदा लढूया तर नाहीतर मरूया तर काय तर होईल आयुष्याचं.
हा. हम्म, हम्म,
पण त्यामुळं बघितलं भाऊच्या मोबाईलवर जर लोडिंग झालं, नंबर टाकला, नंबरला पहिल्या पानावरच नाव होतं, एक 10-15 नंबरला नाव नंबर होता.
हम्म,
असं विश्वासच बसत नव्हता की माझंच नाव आहे काय, असं भरून आलतं.
हम्म,
सगळी घरातली आई वडील असं रडायला लागली.
हम्म, हम्म,
तो क्षण आयुष्यात कधी नाही विसरण्याजोगा क्षण आहे.
हम्म,
आणि मग ते मी त्यावेळेस तिथं असं बघितलं. नंतर मी 2 दिवस मी सारखं नंबर टाकून बघितलं की माझाच आहे का, माझाच आहे का, विश्वास बसत नव्हता.
हम्म. हे खरं वाटत नव्हतं. हम्म.
आणलं घडवून.
पुन्हा काय मित्रमंडळी काय म्हणले, पाहुणे रावळे, फोन स्टेटस सगळे, हवा बॅनर बिनर कसं?
पाहुणे रावळ्यांनी असं झालं की हा बॅनर हे ते झालं सगळं.
हम्म,
भावकीत पण असं समजलं सगळ्यांना, सगळ्यांनी सपोर्ट केला.
हम्म, हम्म.
आणि आमच्या भावकीत म्हणलं म्हणजे ऑल जनरेशन मध्ये तरुण पिढीत पहिलाच असं गव्हर्नमेंट जॉबला लागलेला मी आहे.
तरुण पिढी. हम्म. नाही, त्यात मिलिटरी.
त्यात मिलिटरीत लागलो, त्यामुळे सर्वांना अभिमान वाटला.
हम्म. आता ट्रेनिंग पूर्ण झाले का?
हा, आता ट्रेनिंग 7 महिने ट्रेनिंग पिरियड होता, ते पूर्ण करून आता पोस्टिंगला जायचं पुढल्या वाटचालीसाठी.
हम्म, हम्म. आई वडील काय करतात?
आई वडील पहिलं 2 वर्षापूर्वी मेष पालनच होतं.
मेंढी पण.
हा, मेंढी पालनच होतं.
हम्म.
त्यानंतर मग घरचे, हा, घरची परिस्थिती एवढी असं मजबूत नव्हती, आजी ही सांभाळायला, त्यामुळे मग ती बाहेर जावं लागते 6 महिने 6 महिने घरी, त्यामुळं मग घरी राहिलं.
थोडी शेती. हम्म. हो, मेंढरांच्या वेळेस. हम्म.
त्यामुळं मग मेंढ्या कमी केल्या आणि गायांचा उद्योग चालू केला आता सध्या. आणि पाणी कमी असल्यामुळे शेतीत होईल तसं, हा, त्यामुळे मग कसं होईल तसं होईल तसं घडत आलं.
ओके. दूध व्यवसाय पण अडचणीत येतोय ना. हम्म, हम्म.
तर आता मी बंगालला जाणार.
आता कुठं आहे तुमचं जॉईनिंग वगैरे? ओके, शुभेच्छा. हम्म, हम्म.
माझं नाव सुतार सचिन. मी राहणार पांगरे गावचा.
बर.
माझी दुसरी भरती होती. पहिल्या भरतीला मी मेरिट फेल झालो, कारण माझं ग्राउंड कमी मार्काचं पडलं.
हम्म, हम्म,
सेकंड भरती होती आणि ग्राउंड NCC पण नव्हती.
हम्म,
म्हणजे मी NCC करतच होतो कॉलेजमध्ये असताना.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्यावेळी माझ्याकडे बी सर्टिफिकेट आलं नव्हतं, कारण पहिल्या भरतीला.
पहिल्या भरतीच्या वेळेस. बर.
आणि त्याचे काय मला मार्क भेटलेच नाही ते.
हम्म.
पहिल्या भरतीला मेरिट फेल झालो, दुसऱ्या भरतीची तयारी केली.
हम्म.
फिजिकल नंतर होतं, पहिल्यांदा लिखी होती.
हम्म.
लिखी झाली आणि लिखीच्या नंतर फिजिकलमध्ये एक 6 महिन्याचा गॅप पडला.
दुसऱ्या भरतीत.
दुसऱ्या भरतीत.
बर.
तर ते 6 महिन्यातच मी त्या अकॅडमीत आलो होतो.
हम्म. म्हणजे फक्त ग्राउंडच्या नियोजन.
आणि फक्त फक्त ग्राउंडच्या निमित्तानं, कारण हा, पांगरीवरून अपडाऊन सकाळचं 4:30 वाजता यायचो पहाटेचं.
मग काय अपडाऊन करायचं का वडगाव दहिवडी? पहाटेचे.
कारण सर कसं होतं की फिजिकल त्यांच्या मताने, टायमिंग त्यांच्या बॅचेस होती.
हम्म. टायमिंग. नाही, बॅचेस होते ते तुमचे.
जर अग्निवीरची बॅच होती आमची तर सकाळचं 4:30ला, कधी कधी 11 वाजता दिवसाचं, कधी कधी मध्यरात्री मग 2 वाजता पण त्यांच्या मतावर
हम्म. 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 हम्म.
येत होतो, करत होतो. पण वेळ जास्त होता.
हम्म.
6 महिने म्हणजे केलं.
हम्म. तयारी.
हा, वेळ भरपूर होता ना.
हम्म.
केलं, शेवट झालं काम.
हम्म.
आणि खरं म्हणजे सांगायचं झालं तर पहिल्या भरतीत आणि दुसऱ्या भरतीत लय फरक.
हम्म. हम्म.
पहिल्या भरतीला कोणी ज्ञान दिलं नव्हतं, कोणी सांगितलं नव्हतं, अनुभव नव्हता कोणाचा, कसं पळायचं काय पळायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो अनुभव मला इथं ह्या अकॅडमीत आल्यानंतर भेटला की बाबा तुला 1600 पळायचं तर तुला असं पळावं लागेल.
हम्म. हम्म.
एक 1600 पळायसाठी आम्ही दिवसातून 5-5 वेळा 1600 मीटर पळत होतो.
आता जी मुलं हा व्हिडिओ पाहणार आहेत, आपल्या युट्यूबला 40,000 सबस्क्रायबर आहेत, जी मुलं घरी प्रॅक्टिस करतात त्यांना काय सांगचाल, अकॅडमी आणि स्वतःच्या प्रॅक्टिस मध्ये काय फरक राहतो किंवा काय चुका राहतात?
हा. तर स्वतःच प्रॅक्टिस करणं, स्वतःच प्रॅक्टिस करणं आणि अकॅडमीतलं कसं होतं की एक शेड्यूल असतं, शेड्यूल असतं एक, की बाबा घरी प्रॅक्टिस करणारा पोराच्या मनात जर आलं तर बाबा नाही पळायचं जायचं तर नाही जात, दुसरीकडे कुठं पण काय दिवसाचं नियोजन असेल तिकडे जाणार.
आता इथं बॅच कशी राहते काय? हा, स्वराज अकॅडमी. हम्म. मग लग्नाला जाय. हम्म.
पण अकॅडमीत कसं होतं की बाबा एक फिक्स शेड्यूल असतं आठवड्याचं, हे सकाळी बाबा तुला 6 वाजता पीटी करायची तर करावीच लागणार, तिथं कट मारून चालत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि घरी राहणं आणि अकॅडमीत राहणं फारसा फरक आहे.
ओके. काय सांगचाल सुनील सरांसंदर्भात किंवा अकॅडमीच्या एकंदरीत स्वराज अकॅडमी कशी आहे महाराष्ट्रातली एकमेव अकॅडमी?
अकॅडमी टॉपला आहे, टॉपला आहे एवढंच फक्त म्हणणं.
हम्म. हम्म.
कारण बाहेरची पोरांना माध्यमातून असं काय ते सोशल मीडिया पोरांना कळतंय की बाबा ही अकॅडमीत एवढी यशस्वी मुलं होते, ते माणूस बाहेरनं ओढून येतं इथं.
हम्म. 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 हम्म.
आणि सोशल मीडियामुळंच फारशी करून अकॅडमीचं नाव झालंय.
ओके. हम्म. आणि
आणि सर खरं म्हणजे सरांचं मार्गदर्शन आहे.
आई वडिलांच्या काय भावना होत्या वगैरे काय?
त्यावेळी ज्या दिवशी निकाल लागला ना त्यावेळी पिरियड चालू होता, म्हणजे ज्वारीचा सीझन चालू होता, ज्वारी काढायला चालू होती.
हम्म. बर.
आणि 4च्या सुमारात निकाल लागला होता.
हम्म.
आणि चहाचं टायमिंग नेमकं Tea time.
हम्म.
त्यावेळी नेमकी चहा वगैरे झाला होता आणि नुकताच रिझल्ट लागला होता.
सांगितलेलं घरी आज निकाल आहे का नव्हतं सांगितलं?
हा, माहित होतं, म्हणजे 1-2 दिवसात निकाल लागणार, कारण आधी पुणे एरोचं बाकी हा चर्चा होती सगळे, बाकी एरोचा निकाल लागत होतं आणि सारखं मोबाईल मध्ये माझी हा ती जॉईन इंडियन आर्मी वेबसाईट टाकायची आणि सर्च करत बसायचं, बाबा निकाल लागला का निकाल लागला, दाखदुखायची.
चर्चा होते. काय गडबड काय? कधी वेटिंग कधी?
आणि चहा पिऊन झाल्याच्या नंतर बघितलं तर निकाल लागलेला होता. कोणाला सांगितलं नाही निकाल लागलाय ते. जरा हा एकट्यानं चोरून बघितलं, कारण नाव नाही आलं नाही तर टेन्शन होतं की बाबा नाव नाही आलं तर घरचे काय विचार करतील, पहिल्या भरतीला पण मेरिट फेल आणि दुसऱ्या भरतीला पण मेरिट फेल.
एकट्याने बघितलं का चोरून? चोरून एकट्याने. हम्म.
मग जसं नाव आलं तसं मग सांगितलं बाबा झालंय का म्हणून.
हम्म.
घरच्यांना विश्वास बसना, पहिला म्हणजे मलाच विश्वास बसला नव्हता की बाबा भरती झालं, नाव आलंय.
नाव आहे.
हा, मोठ्या भावाला विचारलं, बाबा नंबर आला का बघ.
हम्म.
त्यानं बघितला, परत वडिलांच्या मोबाईल मध्ये पण बघितला, नाव आहे.
तीन मोबाईल चेक केलं का? एका मोबाईल विश्वास नाही.
तीन मोबाईल चेक, ते तीन मोबाईल चेक करून मित्राला फोन करून सांगितलं नेट कॅफे, बाबा हे चेक कर, कॅम्प्युटर लॅपटॉप.
चेक करा. कॅम्प्युटरवर वेगळं दिसेल का?
हा,
खरं वाटेल का?
चार जणांकडून जर केलंच, कन्फर्म केलं, तेव्हा बाबा मनाला शांती भेटली, बाबा झालंय काम आपलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे सगळं भरती होणं म्हणजे काय शक्य नाही.
हम्म.
जे आपण जे ग्राउंडवर जे मेहनत करतोय तेच आपल्याला फळ भेटतंय.
हम्म. ओके. तुमचं ट्रेनिंग वगैरे कुठे झालं काय काय
ट्रेनिंग माझं जबलपूरमध्ये झालं, मध्य प्रदेशमध्ये.
मध्ये? ओके. आता मग जॉईनिंग वगैरे?
जॉईनिंग माझं जयपूर राजस्थानमध्ये झालं.
ओके. काय सांगचाल म्हणजे व्हिडिओ पाहणारे विद्यार्थी आहेत त्यांना अकॅडमी कुठे लावायची किंवा काय चुका तुम्ही अनुभवल्यात, म्हणजे 12वी नंतर का भरतीत गेलं पाहिजे किंवा कधी आलं पाहिजे?
भरती करायची असली तर 10वी पासूनच किंवा 12वी नंतरच प्रयत्न करावा, कारण जास्त उशीर झाला की परत ना वयामानानुसार फिजिकल पण होत नाही, आणखी ताणतणाव वाढतो मुळात, म्हणजे वय जास्त होतंय, लागलं पाहिजे नोकरीला लवकरात लवकर.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी शक्यतो 12वी नंतर किंवा 10वी नंतर केलं तर चांगलंच आहे.
ओके. तुम्ही काय सांग?
ठीक आहे. माण तालुक्यातलं मार्डी माझं गाव.
ओके.
नाव मुलानी अब्दुल्ला आहे.
हम्म.
तिथे 2 महिने सरांजवळ होतो.
हम्म.
Sunil Katkar sir BSF command आहेत, त्यामुळे आणि अनिल सर पण CRPF command आहेत, त्यामुळे काय भागात टॉपच अकॅडमी आहे.
हम्म. हम्म.
त्यांचा काय नाद करून चालतच नाही.
हम्म.
आमच्या इथं कमीत कमी 27 मुलं होती आम्ही बॅचला, कमीत कमी 10-15 तरी लागलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि आमच्या इकडं सगळ्यात जास्त चालणारी अकॅडमी नाव स्वराज अकॅडमीच.
हम्म.
आणि 2 महिने असं प्रॅक्टिस केलं की 6-7 महिने जे जे प्रॅक्टिस बाकीच्या अकॅडमी चालतं तेच 2 महिन्यात करून घेतलं सरांनी.
हम्म.
कधी पण रात्रीचे 2 वाजता.
अकॅडमी लावताना मार्काने ज्यावेळेस त्यात काय फरक आला का पण?
हा, फर्स्ट जेव्हा अकॅडमी लावायच्या आधी फर्स्ट भरती जेव्हा दिलती तेव्हा रनिंग फेलच होतो.
हम्म. पहिल्या भरतीत का?
हा, पहिल्यांदा एक्सपिरियन्स पण नव्हता आणि स्वतः सेल्फ प्रॅक्टिस करणं थोडंसं असं असतं ना.
हम्म.
हा, हो.
ओव्हर कॉन्फिडन्स.
त्यानंतर जेव्हा सरांजवळ आलो मग थोडा जास्त एक्सपिरियन्स पण आला आणि सरांनी थोडं जास्त मेहनत करून घेतली.
हम्म.
रात्री 2 वाजता 3 वाजता कधी पण उठून घेऊन जायची प्रॅक्टिसला, त्यामुळे थोडं जास्त सपोर्ट झाला आणि भरती झालो.
हम्म. हम्म. हम्म.
कसं वाटतंय सरकारी नोकरी मिळाली किंवा एकंदरीत काय घरच्या आई वडिलांचं काय भावना आली?
थोडी परिस्थिती अशी नाजूकच आहे, त्यामुळे आता थोडा हातभार लागतोय. आई वडिलांना पण थोडस रिलॅक्स झालंय आता. वडील असे बस ड्रायव्हर आहेत. हा, त्यामुळे काय परिस्थिती पण अशी जास्त हे नाही.
हालाख्याची.
हा. आणि रानात वगैरे पण पाणी नाही आमच्याकडे, बागातच पाणी नाही, त्यामुळे काय शेती करणं अवघड आहे.
ओके.
माझे नाव फडतरे किशोर, मी राहणार पांढरवाडी, मुळसा, खटाव तालुका. मला खूप आनंद होतोय की आज तुम्ही या माध्यमातून माझं मुलाखत घेताय आणि स्वराज्य अकॅडमी दहिवडी यांनी पण खूप मला साथ दिली. कारण हालीच माझा पेपर पास झालेलो मी, पास आउट पेपर. त्यानंतर कळत नव्हतं कुठली अकॅडमी लावावी, काय करावं, कुठं काय.
ग्राउंड
हा, सेल्फ करायचो पण स्वतःच्या चुका कळून येत नव्हत्या ना, कुठं कमी पडतोय आपण, काय होतंय काय नाही. मग मी बघितलेलं आणि कॉलेजला पण येत होतो दहिवडीला. जस्ट 12वी झालेली, फर्स्ट इयरला म्हणलं टाकावं. पण जशी 12वी झाल्यानंतर ना पेपर दिल्यानंतर ना इथं टाकलेलं ऍडमिशन, पण त्यानंतर ना करायचो ग्राउंड, पण एवढं काय खास नव्हतं होत. म्हणलं कुणाचं तर मार्गदर्शन पाहिजे, किती आपण केलं तर आपल्या चुका आपल्याला कळूनच येत नाही. म्हणलं लावूया अकॅडमी, काय असेल ते. आणि इथनं बघायचो, माझे मित्र पण होते अकॅडमीत, ते म्हणले हाय चांगला आहे असं वगैरे. ठीक आहे म्हणलं. मग बघितलं, 2-3 महिने राहिलेले ग्राउंडला. इथं चांगलं असं म्हणजे भरपूर माझ्या सुधारणा झालेल्या. जे टायमिंग नव्हतं पडत माझ्याकडून स्वतःकडून, तिथं खूप इम्प्रुव्हमेंट झालं त्यात. आणि मित्रांची पण साथ होती. हसत खेळत कसे दिवस निघून गेले अकॅडमीत काही कळलं नाही. सरांचा पण खूप सपोर्ट होता, दोन्ही सरांचा. त्यांनी फिजिकल टफ बनवलं माझं हे. सध्या तर आता तुमच्या पुढेच आहे आम्ही यशस्वी.
कुठं ट्रेनिंग कसं झालं काय?
माझं ट्रेनिंग झालं गोवा, सिग्नल्स मध्ये, कोर मध्ये.
आई वडील वगैरे काय करतात किंवा
घरचे शेती करतात, शेतीवर असतं सगळं.
Okay, thank you. काय सांगचाल, आज तुम्ही दहिवडीत मिरवणूक काढली, तुमच्यासोबत आज 8 जण जे भरती झालेले विद्यार्थी आहेत, त्याबद्दल काय सांगचाल?
आज स्वराज अकॅडमीसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आजपासून जवळजवळ एक वर्षापूर्वी आपल्या अकॅडमीमधून 23 जवान आर्मीमध्ये भरती झाले होते. 23 मधले 9 आज आपल्या अकॅडमीत उपस्थित झाले आणि आर्मीवाल्यांचा सन्मान सर्वजण करतात, परंतु स्वराज अकॅडमी आज अकॅडमीमध्ये आज या जवानांचा, या सैनिकांचा देशसेवा करतायत, त्याचं कुठेतरी आपण कृतज्ञ असावं म्हणून हा एक त्यांचा सन्मान आणि सत्कार म्हणून दहिवडीतून आपण मिरवणूक काढली, त्यांचा सन्मान केलेला आहे. आणि हे अकॅडमीसाठी सुद्धा खूप सन्मानाची आणि खूप चांगली गोष्ट आहे. आणि आता अकॅडमीत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा मी असं आव्हान करेन की खूप तगड़ी मेहनत करेंगे और जैसे ये सैनिक बने हैं, इस तरह से सैनिक बनेंगे.
ओके, आता नवीन बॅच कधी चालू होते किंवा काय तुमचा नंबर कुठला किंवा काय संपर्क कसा साधायचा ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्या विद्यार्थ्यांना?
ओके, अकॅडमीमध्ये येण्यासाठी संपर्क करण्यासाठी आता सोशल मीडियावर आपण इंस्टाग्राममध्ये उपलब्ध आहे, यूट्यूबवर उपलब्ध आहे, फेसबुकमध्ये उपलब्ध आहे. फेसबुकवर सुनील काटकर नावाची आयडी आहे, इंस्टाग्रामवर स्वराज अकॅडमी दहिवडी नावाची आयडी आहे. त्याच्यानंतर आपल्या यूट्यूबवर सुद्धा आपण स्वराज अकॅडमी दहिवडी नावाची आपली आयडी आहे. त्याशिवाय व्हॉट्सअप माझा कॉलिंगचा नंबर सर्वांना माहितीच आहे, तो नंबर काय मी या ठिकाणी देत बसणार नाही. स्वराज अकॅडमीचं नाव आता महाराष्ट्रभर होत आहे. स्वराज अकॅडमीमध्ये आता महाराष्ट्राच्या 20 जिल्ह्यातून मुलं आणि मुलं येत आहेत आणि स्वराज अकॅडमी विद्यार्थ्यांची खास करके पोलीस आणि आर्मी भरती होणाऱ्या भरतीमध्ये भरती होणाऱ्या विद्यार्थ्यांची स्वराज अकॅडमी पहिली पसंत आहे. स्वराज अकॅडमीमध्ये आजच्या घडीला 700 प्लस विद्यार्थी या ठिकाणी ट्रेनिंग करतायत आणि आपण त्यांची खूप चांगल्या प्रकारे तयारी करून घेतोय.
ओके, आता नवीन काय फॅसिलिटी वगैरे तुम्ही आणल्यात? अगदी लायब्ररी सारखी आधुनिक एसी लायब्ररी अशा चांगल्या विद्यार्थ्यांच्या पोषक कोणत्या गोष्टी येतात?
स्वराज अकॅडमीमध्ये आता आपण 1 तारखेला लायब्ररीचं उद्घाटन करतोय, तर 250 कॅपॅसिटी असणारी AC अभ्यासिका आपण या ठिकाणी सुरू करतोय. दहिवडीमध्ये ST stand जवळ आपली ऑलरेडी 70 सीटची AC अभ्यासिका उपलब्ध आहे. त्या ठिकाणी समर्थनगरमध्ये मुलींची सेपरेट शाखा आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 100 ते 125 विद्यार्थी मुलींसाठी त्या ठिकाणी अभ्यासिका आहे. अभ्यासिका AC अभ्यासिका देणारी ही सातारा जिल्ह्यातली पहिलीच अकॅडमी आपली आहे. मी आपल्या अकॅडमीचं माझं मी स्वतः कौतुक करून घेणं फार उचित ठरणार नाही. आपल्या या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी त्यांचे पालक आपल्याविषयी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे सांगू शकतील. तर स्वराज अकॅडमी येताना चौकशी करून विचारून या, यहाँ पे आपको 100% खरा सोना ही मिलेगा.